नमस्कार, Swadbhojan with Smitaमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीने कांद्या खोबऱ्याचे वाटण. हे वाटण आपण कोणत्याही रस्सा भाजी, उसळ, डाळीमध्ये तसेच चिकन व मटनच्या रस्स्यामध्ये वापरला असता त्या पदार्थाची चव वाढते. चला तर मग कृतीकडे वळूया. वाटपासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी मीडियम साईजचे 2 कांदे आहेत ना असे उभे चिरून घेतलेले आहेत आणि 20 ते 25 ना लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी सुकं खोबरं, 1 वाटी ओलं खोबरं, छोटा चमचा आहे ना धने घेतले आहे, 1 छोटा चमचा बडीशोप घेतली आहे, 1 इंच एवढी दालचीन घेतली आहे, 8 ते 9 ना काळी मिरी घेतली आहे आणि यातच मी आहेत ना 4 लवंगा पण टाकलेले आहेत आणि अर्धा चमचा खसखस. आता गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे. तो पॅन आपला ना गरम झालेला आहे. आपण ना प्रथम गरम मसाला भाजून घेऊया. गरम मसाला आहे ना जास्त पण भाजायचा नाही, फक्त थोडा गरम होईल ना एवढाच भाजून घ्यायचा आहे. गरम मसाला व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. आता आपण ना एका डिशमध्ये थंड करण्यासाठी काढून घेऊया. आता आपण कांदा आणि लसूण भाजून घेऊया. त्यात आपण ना 2 चमचे तेल टाकायचं आहे. कांदा छान गुलाबी होईपर्यंत ना भाजून घेऊया. आता कांदा आणि लसूण ना छान असा भाजून झालेला आहे. आता यात आपण ना ओलं खोबरं टाकून घेऊया. ओलं खोबरं पण आहे ना छान गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया. आता आपलं ओलं खोबरं पण ना छान असं कांद्यामध्ये भाजून झालेलं आहे. आता आपण ना यात सुकं खोबरं टाकून घेऊया. हे पण ना थोडं असं आपण छान असं परतून घेऊया. आता वाटप सर्व छान असं भाजून झालेलं आहे. आता आपण ना गॅस बंद करून घेऊया आणि थंड करण्यासाठी डिशमध्ये काढून घेऊया. आता वाटप पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि आपण गरम मसाला जो घेतलेला आहे ना तो आपला कसा आता गरम मसाला अख्खा आहे, त्यामुळे ना आपण गरम मसाला पहिला वाटून घ्यायचा आहे. त्यानंतर हे वाटप टाकून आहे ना थोडं पाणी टाकून बारीक असं आपण वाटून घेऊया. हे आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. थोडं पाणी टाकून ना आपण बारीक असं वाटून घेऊया.
आता वाटप आहे ना बारीक असं वाटून झालेलं आहे. हे बघा, असं एकदम असं बारीक वाटायचं आहे. अशा प्रकारे मालवणी पद्धतीने वाटण तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.